ची टीम आपण आहे आपल्या समोर आणि सगळीच टीम छान आहे, कारण आम्ही सगळ्यांना ओळखतो, हसवताना आम्हाला आम्ही पाहिलंय त्यांना. पण जुन्या आपल्या मित्रांना, जसं कुशल आहे, श्रेया आहे किंवा सागर आहे, तर यांना किती मिस करणार आहात आणि यांची वाट पाहताय का या मंचावर?
नाही
दोघांनाही आहे, कदाचित नंतर डॉक्टरांनी उत्तर द्यावं याचं.
नाही, नक्कीच, म्हणजे त्यांना मिस करणारच. म्हणजे एवढी वर्ष काम केलं आहे आणि खूप उत्तम कलाकार आहेत सगळे, टायमिंगवाले आहेत आणि त्यांच्यासोबतच सगळं उभं राहिलं आहे. आणि आता त्यांची इच्छा, आता जसं मी साबळेबरोबर आलो की इथे आता करायचं आहे आपल्याला चांगलं, आता त्यांच्या व्यापातून ते जेव्हा मोकळे होतील, त्यांचे काही कमेंट्स बिमेंट्स असतील कुठे कुठे, तर त्या पूर्ण होतील. त्याच्यानंतर जर त्यांनी कदाचित फोन केला, समजा करायची इच्छा दर्शवली, तर नक्कीच, म्हणजे मी म्हणतोय साबळेचा मी त्याच्या बाजूने वतीने असं की ते मित्र असल्यामुळे आपण बोलतो की त्यांनी आले तर स्वागतच आहे. आता ते त्यांच्यावर आहे आणि साबळे आणि आमच्या कलर्स मराठीचं हे आहे डिसिजन.
नाही, मी पण तेच म्हणेल. हे बघा, ज्या सगळ्यांच्या बरोबर आपण सुरुवात केलेली असते त्यांना कधी विसरू नये. कुशल बद्रिके असेल, श्रेया असेल, भारत गणेशपुरे, अंकुर आहे, ही चार माणसं फक्त इकडे नाही आहेत, बाकी सगळे इकडे आहेत. पण मला असं वाटतं की ज्या लोकांच्यामुळे आजपर्यंत आपण पुढे आलो, ही सगळ्यांनी मिळून चालवलेली मला वाटतं एक बस होती आणि सगळ्यांच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय. ते खूप उत्तम कलाकार आहेत आणि त्यांनी खूप या शोसाठी मेहनत केली आजपर्यंत. ते 10 वर्ष सगळ्यांची मेहनत दिसली सगळ्या लोकांना की एकटा माणूस काही ताजमहाल बांधू शकत नव्हता. ताजमहाल नाही पण त्याच्या जवळपास जाणारी एखादी इमारत म्हणेन मी. पण सगळ्यांची मेहनत दिसली, ती पुढेही दिसत राहील सगळ्यांना. पण कसं असतं की एखादा सिनेमा असतो, त्या सिनेमात ही 5 पात्रं होती, दुसऱ्या सिनेमात तीच पात्रं असतील याची काही गॅरंटी नाही. मला थोडंसं कधीतरी काहीतरी वेगळा विचार कदाचित करावा लागेल, त्यामुळे ह्या सिनेमात थोडी तुम्हाला वेगळी माणसं दिसतील. पण निश्चितपणे ते आमच्यासाठी खूप जवळचे होते, आहेत, पुढेही राहतील.